तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे भालिवडीच्या डोंगरामध्ये. तर पाहून घ्या ह्यो आपल्या कळकाचा बॅट. तर पाहू शकता ही जी काठी दिसते ना तुम्हाला, या काठीचंच ती पण एक जात आहे, पर ती कसं पोकळं असतं आणि ही काठी म्हणजे भरीव एकदम, म्हणजे त्या बॅटा बॅटात पण एक दोन तीन प्रकार आहेत. तर त्यानुसार असं डोंगरामध्ये बकरी चारत चारत आलो आम्ही. तर वेगळ्या वेगळ्या प्रकारची आम्हाला झाडं दिसली. पाहू शकता इथे एक करवंदाचं झाड आहे आणि एक जे आपल्याला दसऱ्या दिवशी जे सोनं लागतं ते आपल्या गावाकडे आपल्याला विकत घ्यावं लागतं, कारण एवढं पाहायला मिळत नाही. तेच झाड आमच्या कोकणामध्ये असं ह्या डोंगरामध्ये अशी कितीतरी झाडं पाहायला मिळतील. म्हणजे ह्या एवढ्या डोंगरामध्ये याला सोन्याच्या झाडाला कोण विचारत पण नाही. आणि ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी पण ह्या झाडाला इकडं कोण येत नाही, कारण जे कातकरी समाज, जो आदिवासी समाज हा इकडं येऊन हा झाडपाला नेतो आणि मग बाजारामध्ये विकायला मग ठेवतात, मग तेव्हा ही गावोगावी घेऊन जातात. ह्या डोंगरामध्ये कोण येऊन घेऊन जात नाही. तर अशा प्रकारचा हा आपला दसऱ्या दिवशीचं सोनं, दसऱ्या दिवशीच ह्या झाडाला एकदम सोन्यासारखं भाव मिळतो. पाहू शकता हा किती अशी कितीतरी झाडं ह्या डोंगरामध्ये पाहायला मिळतील. आणि त्याला शेंगा पण आल्या, ते पाहून घ्या बारक्या बारक्या. तर पाहून घ्या हाच तो पळस. तर त्याचा असं जुनी लोकं म्हणायची, जुनी म्हातारी माणसं, पळसाला पानं तीनच. तर तोच शब्द आज आजपर्यंत हा टिकवत आलेला आहे. तर आज हा आपला पळसाचं झाड आपल्याला पहिलं आपल्या गावाकडे दिसायचं, ह्या कोकण भागात नव्हतं. तर ह्या पाण्याचा भाग आहे, म्हणजे कोकण भागात पाणी जास्त असतं, आपल्या गावाकडे पाणी नसतं. तर अशी लोकं म्हणतात की हे झाड की ह्या पाण्याच्या मुलखात येऊन तर ह्या झाडाला चौथं पान फुटल म्हणून इकडं आलं, पण ह्या झाडाला काय ते चौथं पान फुटलेलं नाही. त्यामुळे लोक म्हणतात पळसाला पानं तीनच. तर त्यामुळे हे पाण्याच्या भागात येऊन पण ह्याला काही चौथं फुटलं नाही. तर पाहून घ्या डोंगरामध्ये अशी कितीतरी झाडांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या गा आपल्या गावाकडून इकडं आलं. तर हाच आहे पेरूचा बाग. तर पाहून घ्या हा सगळीकडं पेरूची झाडच झाडं आहेत आणि हा पेरूला अशी बारकी बारकी झाडं आहेत.
तर आपली मेंढरं पण अशी पेरू मस्त खात्यात, कारण पेरू असं कच्चं आहेत बारीक बारीक आणि बकऱ्यांना काय काय चावत नाही. तर समजा जर ह्या का एखादा अर्धा ह्यातमध्ये जर पिकलेला असला तर बरोबर तो बकरी शोधून हुडाकत्यात आणि बरोबर तो पिकलेला खात्यात. तर आता आपली एवढी दोन चारच मेंढरं इकडं आल्यात आहे आणि बाकीची मेंढरं तशी ह्या पेरूच्या पलीकडून काय गेल्यात आणि ती बरोबर इकडंच येणार आहेत लागाय म्हणजे. तर इकडं रायगड भागामध्ये, तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये लय गरमी, जास्त प्रमाणात गर्दी गर्दी गरमी गरमी सॉरी गरमी. तर गरमी पुरंदर भागामध्ये तिकडे एवढी गरमी नसती, कारण त्या भागामध्ये कसं जरा हवा जरा खुली राहते. इकडं म्हणजे जरा जास्त जंगलामुळं एवढी हवा लागत नाही, त्यामुळं लय गरमाई असती. आणि बकरी पण आपली दिवसभर अशी चरत नाहीत अजिबात, आख्या दिवसभर चरत नाही. आणि संध्याकाळचा पाऊस पण काय चरून देत नाही. रातभर एकतर मच्छर त्यांना चावत्यात. तर इकडं येणं पण असं लयच मुस मुश्किल झाले, कारण चराय राहिलं नाही. पावसाने पण पावसाने पण इकडं लय हाल चालवल्या ते, कारण पाऊस बकऱ्यांना चरून द्यायना आणि मच्छर पण लय जास्त प्रमाणात येत. आणि पाहून घ्या इकडं कसं जंगल आहे, कारण आपल्याला असलं गावाकडे एवढं जंगल पाहायला मिळत नाही, इकडं लई जंगल आहे. आणि लांडगं असलं म्हणजे साधं प्राणी इकडं पाहायला नाही मिळणार. फक्त कसं बिबटे, वाघ, शिंह ह्या बा कोकणामध्ये एकतर भरपूर पाहायला मिळतात आणि आम्हाला तर इकडं राहतो म्हणून आम्हाला तर लय पाहायला मिळतात. तर आम्ही आम्हाला सवय लागली आहे, त्यामुळं आम्हाला काय वाटत नाही. तर हा जंगलामध्ये आम्ही भटकंती करतो, त्यामुळं आम्हाला सवय लागली, त्यामुळं काय वाटत नाही. तर आमचा हा राखणदार पण आमच्यासोबत आहे, पिल्या वाघ्या.